नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मालवणजवळ नरेंद्र मोदी यांनी दोन हजार तेवीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं होतं. म्हणजे गेल्या वर्षीच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकापूर्वी मतं मिळवण्यासाठी, महाराष्ट्रातले मतं मिळवण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं होतं आणि ते उद्घाटन घाईगर्दीत केलं होतं. त्याच्यासाठी भयंकर मोठा खर्च, निधी खर्च करण्यात आला. तो निधी खर्च करून ठाण्याच्या एका आपटे नावाच्या व्यक्तीला पुतळा उभारण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं. ज्या व्यक्तीला पाच फुटापेक्षा जास्त उंचीचे मूर्त्या बनवण्याचा अनुभव नाही, अशा व्यक्तीला अठ्ठावीस ते तीस फूट उंचीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्याचं काम दिलं होतं. वास्तविक चर्चा आणि बातम्या अशा आहेत की एकनाथ शिंदे यांच्या जवळचा तो व्यक्ती आहे आणि थोडक्यात लाडका कॉन्ट्रॅक्टर आहे. अशा व्यक्तीला हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं आणि तो पुतळा काल सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोसळून पडलेला आहे. अतिशय संतापजनक, अपमानजनक गोष्ट आहे. हा फक्त पुतळा नाही, एक वस्तू नाही पडलेली, तर पूर्ण महाराष्ट्राचा स्वाभिमान खाली पडलेला आहे. ह्या पुतळ्याची पूर्ण देशभरात चर्चा होत आहे, कारण हा पुतळा नरेंद्र मोदी यांनी उभा उभारला होता. वास्तविक नरेंद्र मोदी यांनी जे काही गोष्टी उभारलेल्या आहे किंवा केलेल्या आहे याच्यात फक्त पुत मंदिर असेल, राम मंदिरात अक्षरशः ते गळतंय. संसद बांधली दोन हजार कोटी खर्च करून, ती पण गळती. बिहारमध्ये जे पुलं बांधले ते पुलं पंधरा दिवसात दहा ते बारा पुलं पडले, म्हणजे जवळजवळ सरासरी दररोज एक पूल पडला. असा यांच्या कामाचा दर्जा आहे, असा यांच्या कामाचा नमुना आहे. आणि हे मागच्या सत्तर वर्षात काँग्रेसनं काय केलं असं विचारतात. एकोणीसशे सत्तावन्न साली पंडित नेहरू यांनी रायगडावर जो पुतळा बांधलेला आहे, पुतळा उभा केलेला आहे त्यांच्या काळात, तो पुतळा अजूनही सु सुस्थितीत आहे, दिमाखात उभा आहे. छत्रपती शाहू महाराजांनी जे पुतळे उभे केले कोल्हापुरात, म्हणजे जो सर्वात अगोदर पुतळे त्यांनी सुरू केले बांधायला, ते पुतळेसुद्धा अजून सुस्थितीत आहे. आणि शेतकरी शेतामध्ये जे बुजगावून उभा करतात ना पक्षी हटवण्यासाठी किंवा पक्षी पिकात येऊ नये म्हणून, ते ते बुजगावणंसुद्धा वाऱ्यानं पडत नाही. आणि इतके हे मुख्यमंत्री बेशरमपणे सांगतात की पंचेचाळीस किलोमीटर वाऱ्याचा वेग असल्यामुळं पुतळा पडला. अहो, पंचेचाळीस किलोमीटर वाज्या वाऱ्याचा वेग म्हणजे काही खूप वेग नसतो. वास्तविक यांचा भ्रष्टाचाराचा वेग इतका मोठा आहे. ह्याच्यामध्ये ह्या जो पुतळा बांधण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिलं तर याच्यात भाजपला आणि नरेंद्र मोदी यांना भ्रष्टाचाराचे पैसे मिळालेले असणारे. त्या आपटे नावाच्या व्यक्तीनं नरेंद्र मोदींच्या पक्षाला म्हणजे भाजपला किती मोठे इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी करून पैसे दिले असणारे, म्हणून हा पुतळा एकदम तकलादू पद्धतीचा होता. पुतळा उभा करणं म्हणजे एक अस्मिता स्वाभिमानाची गोष्ट असते.
आणि अशा पुतळा तकलादू पद्धत अगदी पोकळ आहे, फक्त त्याला लोखंडी अँगल उभे केलेले आणि त्याच्या बाहेरून त्या ब्रॉन्झचं पत्रे लावलेले, याच्यापेक्षा वेगळं त्या पुतळ्यात काही नाही. ते पडल्यानंतर त्याचे फोटो बघून लक्षात येतं. म्हणजे शेतात उभं केलेलं बुजगावणं पडत नाही पंचेचाळीस किलोमीटर प्रति वेगानं, आणि यांचा पुतळा पडतो म्हणजे यांच्यात इमान नाही आहे, यांच्यात फक्त भ्रष्टाचारात हे लिप्त झालेले. किमान तुम्ही नरेंद्र मोदी यांना माझं आव्हान आहे, निषेध करतो नरेंद्र मोदी सारख्या व्यक्तीचा की या व्यक्तीला फक्त राजकारण करण्या पलीकडं दुसऱ्या कुठल्याच गोष्टी येत नाही. देशाचं हित खड्ड्यात गेलं तरी चालेल, फक्त माझं राजकारण झालं पाहिजे, माझी वा वा झाली पाहिजे, एवढंच ह्या व्यक्तीच्या डोक्यात आहे. हा संबंध भारतातल्या शिवप्रेमींचा आणि प्रत्येक भारतीयाचा अपमान आहे. हा छत्रपतींचा पुतळा असा आठ महिन्यात पडतो, फक्त मला तो उद्घाटन करता आलं पाहिजे एवढा फक्त त्यांचा खाटाटोप होता. आणि त्याच्यासाठी काय घाई गडबड केली आणि कशा पद्धतीनं निकृष्ट दर्जाचं काम केलं, ही पनौती जी म्हणतात ना अशा पद्धतीचं यांचं काम आहे. निषेध करावा तितका थोडा आहे. छत्रपतींचा पुतळा पडणं म्हणजे हा खूप मोठा अपमान आहे आणि खूप संतापजनक प्रकार आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.